श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे आषाढी एकादशी. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीचं महत्त्व हे इतर एकादशींपेक्षा खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे आणि ही एकादशी सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. ही एकादशी अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्यांपर्यंत सर्वजण ह्या एकादशीचं व्रत हे करत असतात आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं. या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपण 24 एकादशी ज्या वर्षभरामध्ये असतात त्यांचं पुण्य देखील आपल्याला प्राप्त होतं. हिंदू धर्मग्रंथामध्ये देखील आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. आणि पहा, या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंत जो 4 महिन्यांचा काळ आहे, या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये योग निद्रेमध्ये जात असतात आणि त्या कालावधीलाच, या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. आणि ह्या 4 महिन्यांचा जो धरतीचा कारभार आहे तर तो भगवान शिवशंकरांकडे भगवान श्री हरी विष्णू सोपवून जातो. म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. म्हणून ह्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही सेवा आणि उपाय हे करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली माहिती सांगणार आहे. आपण जे काही आषाढी एकादशीचं व्रत पकडतो आणि ते दुसऱ्या दिवशी 18 जुलैला सोडले जाते. तर आपण पहा, उद्या 18 जुलै आहे तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडणार आहोत. तर पहा, आपण हे व्रत कसे करतो, या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जात नाही हे अगोदर तुम्हाला जे काही व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे, उपवास जो आहे तर तो कधी सोडावा, कसा सोडावा, त्या उपवास सोडण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो कोणता आहे, या दिवशी कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो, त्याचबरोबर उपवास सोडताना हे जे 7 पदार्थ मी सांगणार आहे तर ते तुम्हाला चुकूनही खायचे नाहीत, याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. ज्या पद्धतीने आपण आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठलो आहोत त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जुलैला गुरुवारी देखील सकाळी लवकर उठायचं आहे.
तर पहा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर पहिल्यांदा स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तर पहा, आषाढी एकादशीला आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला जल अर्पण करत नाही, परंतु दुसऱ्या दिवशी तुळशीचा उपवास देखील सोडला जातो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तुळशीची विधिवत पूजा करायची आहे, तुपाचा दिवा तिला लावायचा आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, विष्णू भगवानांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, लक्ष्मी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ही पूजा सर्व करून झाल्यानंतर तर तुम्हाला जे काही पदार्थ तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवणार आहात ते तुम्हाला बनवायचे आहेत. आता या पदार्थांमध्ये वांगी, मुळा, लसूण, कांदा, मांस, मच्छी, अंडी हे जे पदार्थ आहेत ना, तर हे खाऊन तुम्हाला उपवास हा सोडायचा नाही. ह्या ज्या भाज्या काही सांगितलेल्या आहेत, हे पदार्थ जे सांगितलेले आहेत, तर ते तुम्हाला चुकूनही उपवास सोडायला खायचे नाही. धर्मशास्त्रामध्ये सुद्धा एकादशीचं व्रत सोडताना हे जे पदार्थ आहेत तर ते खाणे वर्ज्य केलेलं आहे. तर आपण चुकून हे पदार्थ खाल्ले तर आपला क्रोध देखील या दिवशी वाढू शकतो. त्याचबरोबर बघा, तुम्ही हे जे सर्व जेवण बनवणार आहात तर ते जेवण बनवताना तुम्हाला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. असं म्हटलं जातं की जे आपण जेवण करणार आहोत, जे पदार्थ आपण बनवणार आहोत तर ते बनवत असताना तुपाचा वापर करावा. तर प्रत्येकालाच तुपाचा वापर करणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही जे काही तेल वापरता ते तुम्हाला वापरायचं आहे, परंतु आपल्याला यामध्ये मोहरीचं तेल हे वापरायचं नाही. तर पहा, त्याचबरोबर आपण आषाढी एकादशीला तांदूळ खात नाही, तांदळाचे पदार्थ देखील आपण या दिवशी खात नाही. तर पहा, तुम्हाला उपवास सोडताना तांदळाचा वापर करायचा आहे का? तर हो, तुम्हाला उपवास सोडताना तांदळाचा वापर तुम्ही करू शकता. तांदळापासून बनवलेली पदार्थ देखील तुम्ही या दिवशी खाऊ शकता. तर पहा, असं म्हटलं जातं, आपण जर आषाढी एकादशीला तांदूळ खाल्ला किंवा तांदळापासून बनवलेली पदार्थ खाल्ली तर आपल्याला रांगणारे जे जीव आहेत तर त्या जीवांचा जन्म हा मिळत असतो. आणि तसेच आपण जर एकादशीचं व्रत सोडताना तांदळाचे सेवन जर केलं तर आपल्याला ज्या योनीतून आपला जन्म झालेला आहे तर त्याच योनीतून आपल्याला मुक्ती मिळते. अशा ह्या विरुद्ध गोष्टी आहेत, म्हणून उपवास सोडताना तुम्ही तांदळाचा वापर हा करू शकता. तर पहा, जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसणार आहात तेव्हा तुम्हाला एका जागेवरतीच बसायचं आहे. उपवास सोडत असताना तुम्हाला मध्येच उठून काही घ्यायला जायचं नाही, एका जागेवर बसून एकाच जागेवर तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. तर पहा, उपवास सोडत असताना तुम्हाला ताटामध्ये जे काही तुम्हाला अन्न तुम्हाला लागणार आहे, एक चपाती, दोन चपाती, भात जे काही लागणार आहे तर ते तुम्हाला एकदाच वाढून घ्यायचं आहे. भात संपला की भात घ्यायचा, चपाती संपली की चपाती घ्यायचं, असं आपल्याला करायचं नाही. इतर वेळेस ह्या गोष्टी ठीक आहेत, परंतु आषाढी एकादशीचं व्रत सोडत असताना तुम्हाला सारखं सारखं काहीही मध्ये घ्यायचं नाही. एकदाच ताटामध्ये सगळं वाढून घ्यायचं आहे आणि ते ग्रहण करायचं आहे. आणि उपवास सोडत असताना आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. आसनावर बसूनच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना तुम्हाला भगवंताचे नामस्मरण करायचं आहे. आणि जे काही पदार्थ तुम्ही त्या ताटामध्ये वाढून घेतलेले आहे त्यातला एक एक घास तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे आणि नंतरच तुम्हाला उपवास सोडायला बसायचा आहे. हा उपवास सोडल्यानंतर तुम्हाला सकाळी एकदा जेवायचा आहे, म्हणजेच तुम्ही सकाळी उपवास सोडला त्यानंतर तुम्हाला दुपारी काही खायचं नाही, संध्याकाळीच डायरेक्ट जेवण करायचं आहे. तुम्हाला दिवसभर चहा कॉफी तुम्ही घेऊ शकता, परंतु एकादशीचं व्रत सोडल्यानंतर दिवसभरामध्ये आपण काहीही पदार्थ ग्रहण करायचे नाही. अशा पद्धतीने डायरेक्ट संध्याकाळीच तुम्ही जेवण हे करू शकता. तर पहा, दिवसभरामध्ये आपल्याला काहीही ग्रहण करायचं नाही. तुम्ही चहा कॉफी पाणी हे घेऊ शकता, परंतु अन्न ग्रहण करायचं नाही. डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला उपवास जे काही जेवण आहे तर ते करायचं आहे. आता हा जो उपवास आहे ते सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? आता हा उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 5:46 मिनिटांपासून सुरू होणार आहे ते 8:06 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर ह्याच वेळेमध्ये तुम्ही उपवास हा सोडावा. शक्य नसेल त्यांनी सकाळी 11च्या अगोदर हा जो उपवास आहे सोडला तरीसुद्धा चालेल. आणि पहा, 11च्या नंतर हे व्रत तुम्ही सोडू नका. जर तुम्ही अशा पद्धतीने हे व्रत सोडलं, हे नियम जर तुम्ही पाळले तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. तर पहा, असा कोणता पदार्थ आहे की तो ह्या व्रत सोडत असताना आपण खाल्ला पाहिजे. तर पहा, वारकरी जे आहेत तर ते हाच पदार्थ खाऊन हा जो उपवास आहे तर ते सोडत असतात. तर ही जी भाजी आहे तर तिला गोविंद फळ असं म्हटलं जातं, हिला वाघादीसुद्धा म्हटलं जातं. तर ही जी भाजी आहे जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही उपवास सोडताना ही भाजी खाऊनच उपवास सोडायला सुरुवात करा. तर पहा, जे काही आपण प्लेटमध्ये घास काढून ठेवलेला आहे तर तो तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.